चारशे एकर महार वतनची जागा जी अठराशे करोडला होती ती फक्त तीनशे रुपयामध्ये घेण्यात आली. स्टॅम्प ड्युटीला लाख रुपये घेण्यात येतात, तिथे इथे फक्त पाचशे रुपये घेण्यात आले. आता ही जी पूर्ण महारवतनची जागा असते ही नेमकी असते तरी काय, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघू. खूप लोकांना असं वाटतं की इनामची जी जागा असते आणि वतनची जागा असते ही सेम असते, पण दोघांमध्ये खूप फरक आहे. महारवतन जागेच्या आधी आपण इनाम जमिनीबद्दल बोलू की हे इनाम जमिनी नेमकी असते तरी काय. इनाम जमिनी ह्या शब्दामध्ये जे इनाम, जे बक्षीस, भेट म्हणून देण्यात येतं, पूर्वीच्या काळामध्ये म्हणजे राजे महाराजे, सरदार किंवा इंग्रज सरकार कुठंतरी सेवेसाठी, कार्यासाठी किंवा धार्मिक कार्यासाठी काही जमिनी बक्षीस म्हणून द्यायचे. ह्या जमिनीवरती कर म्हणजे टॅक्स आकारला जात नव्हता. म्हणजे एका पंडिताला, ब्राह्मणाला, पूजा अर्चना करणाऱ्याला त्याच्या बदल्यात त्यांना जमिनी दिल्या जायच्या. मठ, देवस्थान, शाळा हे चालवण्यासाठी सुद्धा जमिनी दिल्या जायच्या. कवी, शिल्पकार ह्या लोकांना पण बक्षीस म्हणून जमिनी दिल्या जायच्या. म्हणजे ह्या जमिनी कोणत्याही वंश परंपरेच्या घराण्याच्या एक सेवेच्या अटीवरती अवलंबून होत्या. पुढे जाऊन महाराष्ट्रामध्ये मुंबई पर्सनल इनाम ॲबोलिशन ॲक्ट नाईन्टीन फिफ्टी टू आणि महाराष्ट्र इनाम ॲबोलिशन ॲक्ट नाईन्टीन फिफ्टी फाय हे कायदे अस्तित्वात आले. ह्या कायद्यानुसार पूर्ण इनाम व्यवस्था रद्द झाली आणि जेवढ्या पण जमिनी होत्या त्या सरकारकडे परत आल्या. नंतर जाऊन प्रत्यक्षात जो पण शेतकरी शेती करायचा त्यालाच मालकी हक्क दिला गेला. आता समजूया हे वतन म्हणजे काय. तर वंश परंपरेने मिळालेले गावाकडचे पद किंवा जबाबदारी, आधीच्या काळात हे कुलकर्णी, देशपांडे, देशमुख असे पद खूप असायची. ह्या पदावरती काम करणाऱ्या लोकांना पगार न देता जमिनी दिल्या जायच्या. हीच ती जमीन म्हणजे वतन जमीन. त्या जमिनीवरच्या परंपरेने त्याच कुटुंबाला मिळायचा, पण त्याचा हक्क फक्त तेवढ्याच पदावरती सेवा करण्याच्या पुरताच मर्यादित होता. जमीन विकणं, तारण ठेवणं किंवा फक्त आपल्या फायद्यासाठी करून घेणं हे त्यांना करता येत नव्हतं. नंतर महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र वतन ॲबोलिशन ॲक्ट एकोणीसशे पन्नास आला. या कायद्यामुळे वतन व्यवस्था पण रद्द झाली आणि जेवढ्या पण जमीन होत्या त्या परत सरकारकडे आल्या. जेव्हा पण तुम्ही एक जागा घ्यायला जाता आणि जेव्हा ती महारवतन जागा निघते, पण ती तुम्हाला घ्यायची असेल त्याची प्रोसेस खूप किचकट असते, गव्हर्नमेंटची प्रोसेस असते, खूप लॉंग प्रोसेस असते. म्हणून तुम्ही जेव्हा पण जागा खरेदी करायला जाता नेहमी चेक करा की ती महारवतनमध्ये येते का नाही. धन्यवाद.